नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार आणि आपल्या यूट्यूब चॅनल कोकण कल्चरमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आता उभा आहे जयगडमध्ये आणि आता आपण बघणार आहोत सागरी किल्ल्यापैकी एक किल्ला, तो आहे जयगड किल्ला. आपल्या मागे आहे जलदुर्ग किल्ला, जयगड किल्ला. तर आता आपण तिथे जाणार आहोत. तर आता हे मेन एंट्रन्स आहे, आपण किल्ल्यामध्ये आता एंट्री करणार आहोत. हा पहिला दरवाजा आहे. ह्या साईडला छोटेसे रूम आणि हा जो किल्ला आहे पूर्णपणे जांभ्या दगडाने बांधलेला आहे. तर मित्रांनो, आता मी उभा आहे किल्ल्यावरती, पाहताय माझ्या मागे. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील शास्त्री नदीच्या खाडीत हा किल्ला उभारण्यात आलेला आहे. जयगड गावाच्या उंच टेकडीवरती हा किल्ला बांधण्यात आलेला आहे. आणि दुसरं म्हणजे सागरी क्षेत्रावर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीने हा किल्ला महत्त्वाचा असावा. तर मित्रांनो, किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व सांगणारे सोळाव्या शतकातील संदर्भ देखील इकडे उपलब्ध आहेत. विजापूरकरांनी बांधला असला तरी फार काळ त्यांना किल्ला ताब्यात ठेवता आलेला नाही. पंधराशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान संगमेश्वरच्या नाईकांनी किल्ल्याचा ताबा घेतला. आदिलशहाने अनेकदा किल्ला मिळवण्याचे प्रयत्न करूनही त्यास यश आले नाही. पुढे सोळाशे पंच्याण्णवच्या दरम्यान हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्याकडे होता. गावाच्या उत्तरेस असलेला हा किल्ला उत्तर, पूर्व आणि पश्चिम तिन्ही बाजूंनी समुद्राच्या पाण्याने वेढलेला आहे. हे पाहता, इकडे पूर्णपणे समुद्र आहे. किल्ल्यात दक्षिणेकडील दिंडी आणि पश्चिमेकडील चोर दरवाजातून प्रवेश करता येतो. किल्ला बारा एकर परिसरात पूर्णपणे पसरलेला आहे हा. तर मित्रांनो, आता मी उभा आहे एका बुरुजावरती. अशा प्रकारचे अठ्ठावीस बुरुज इकडे आहे. याच्यावरून आपल्याला या किल्ला पूर्णपणे पाहता येतो. तसेच आपला जो मागील समुद्र आहे त्याचं सौंदर्यसुद्धा पाहता येतं. तर हा जो किल्ला आहे पूर्णपणे जांभा दगडांनी बांधलेला आहे आणि अजूनही एकदम मजबूत किल्ला आहे. त्या इमारती वगैरे आहेत त्या थोड्याशा ढासळल्या आहेत. आणि ह्या किल्ल्याच्या साईडला बघताय तुम्ही, हे म्हणजे शत्रू आत येऊ नये त्याच्यासाठी हे उंच खोदकाम केलेलं आहे किल्ल्याच्या साईडला भिंतीला लागून. पूर्णपणे किल्ल्याचा पूर्णपणे किल्ल्याचं जेवढं बांधकाम आहे त्याच्या साईडून पूर्णपणे तसंच आहे. आणि ही इकडे समोर आहे जिंदाल कंपनी आहे.
तर आता आपण एका बुरुजावरती आलो आहे, तिथून आपल्याला पूर्णपणे समुद्राचं सौंदर्य बघायला मिळेल. हे पहा, खूप सुंदर असा नजारा आहे. वाव, हा इकडे आहे पूर्णपणे अथांग पसरलेला अरबी समुद्र. इकडे आहे जिंदालची जेटी आहे तिकडे. तर मित्रांनो, हा खाली आपल्याला घरं वगैरे दिसतात. हा खाली गाव आहे, जयगड गाव, आणि हा वरती टेकडी आहे ही उंच, आणि त्याच्यावरती हा किल्ला उभारण्यात आलेला आहे. ही समोर आहे ही खाडी आहे. आपल्या ह्या तर आपल्या ह्या जयगड किल्ल्यावरती हे मध्ये आहे गणपतीचं मंदिर. तर मित्रांनो, हे आपल्याला समोर दिसतंय हे आहे धान्याचं कोठार आहे. इथे धान्याचा साठा केला जायचा. हे पहा. आणि ही जी समोरची इमारत आहे तो छोटासा असा राजवाडा आहे. आणि हे इकडे आहे ते आहे दारुगोळा वगैरे ठेवण्यासाठी बनवलेलं. मित्रांनो, तर मित्रांनो हा जो किल्ला आहे जयगड किल्ला, हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आणि जी खाली मगाशी घरे वगैरे दाखवली तो आहे परकोट किल्ला. तर मित्रांनो, आता आपण ह्या किल्ल्याच्या साईडला एक कराडेश्वर मंदिर आहे, खूप सुंदर आहे, समुद्राच्या शेजारी मंदिर आहे. तिथे गोमुखातून पाणी येतं, एकदम समुद्राच्या साईडला आहे आणि गोड पाणी आहे. तर तिकडेही आपण भेट देणार आहोत, पण ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे पहा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो हा आहे जयगडचा आपला जलदुर्ग, जो बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आणि साईडला आहे दुसरा दरवाजा जो परकोट किल्ल्याकडे जातो. या आहे तिकडे भिंत, म्हणजे तो पूर्णपणे खाली समुद्रापर्यंत जातो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.